जलजीवन मिशन योजनेतून मौजे कोळगाव येथे काम करण्यात आले. यासाठी रस्त्याच्या मध्यभागातून खोदकाम करण्यात आले. काही भागात पाईपलाईन केली, मात्र खोदलेल्या रस्त्याची डागडुजी अद्याप केली नाही. या रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी नागरिकांमधून केल्या जाते.
केंद्र सरकार पुरस्कृत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील सर्व कुटुंबांना हर घर नल से जल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून पाणी पुरवठा करण्यासाठी राज्यातील ग्रामीण भागात दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक घरात वैयक्तिक नळ जोडणीद्वारे दरडोई किमान पंचावन्न लिटर प्रतिदिन गुणवत्तापूर्ण पाणी पुरवठा करण्याचे जलजीवन मिशनचे प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानुसार नांदेडच्या बिलोली तालुक्यातील कोळगाव येथे सदरील पाणी पुरवठा योजनेचे सुरू झालेले काम संबंधित गुत्तेदाराने ठराविक वेळेत पूर्ण करावे, जेणेकरून ग्रामस्थांना अडथळा निर्माण होणार नाही. मौजे कोळगाव येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेले पाणी पुरवठा योजनेचे काम एकोणसाठ लक्ष रुपयांच्या निधीतून होत असून हे उशिराने सुरू झाले. पाईपलाईन करण्यासाठी गावातील अंतर्गत रस्ते मध्यभागातून खोदण्यात आले. काही भागात पाईपलाईन केली, मात्र खोदलेल्या रस्त्याची डागडुजी अद्याप केली नाही. त्यामुळे दिवसा या रस्त्यावरून वाहन चालवणे कठीण झाले. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.